भारत सरकारकडून दहावीनंतर विविध अभ्यासक्रमांच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती दिली जाते. अनुसूचित जाती, विमुक्त जमाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग आणि विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी ही शिष्यवृत्ती देण्यात येत असून शिष्यवृत्तीचे अर्ज भरण्यासाठी पंधरा मे पर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे इच्छुक विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज सादर करण्याचं आवाहन प्रादेशिक उपायुक्त डॉक्टर सिद्धार्थ गायकवाड यांनी केलं आहे. केंद्र शासनाच्या चौदा शिष्यवृत्ती योजनांसाठी दोन हजार बावीस तेवीस आणि दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या वर्षासाठी ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज भरलेले आहेत त्या अर्जामधील त्रुटींची पूर्तता करून पुन्हा अर्ज करण्यासाठी पंधरा मे पर्यंत मुदतवाढ दिली आहे. शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती आणि डॉक्टर देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना, राखीव प्रवर्ग निहाय भारत सरकार शिष्यवृत्ती, अल्पसंख्याक, सेंट्रल सेक्टर स्कॉलरशिप, एकलव्य आर्थिक सहाय्य अपंग, माजी सैनिक सवलत यासह विविध योजनांसाठी तीस एप्रिलपर्यंत ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी मुदत होती. मात्र ज्या विद्यार्थ्यांनी वेळेत अर्ज भरलेले नाहीत अशा विद्यार्थ्यांसाठी शासनानं ही अंतिम मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे इच्छुक विद्यार्थ्यांनी पंधरा मे पर्यंत अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करावेत असं आवाहन प्रादेशिक उपायुक्त डॉक्टर सिद्धार्थ गायकवाड यांनी केलंय.